ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक येथील दहशतवादी विरोधी पथक आणि श्रीगोंदा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बेकायदेशीरपणे भारतामध्ये वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना तालुक्यातील बनपिंप्री शिवारामधनं एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडनं एक लाख सव्वीस हजार किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. मोरसनीला अख्तर सफिनूर सिकंदर उर्फ जुई जी आर एल मंडल, रोमाना अख्तर रुमी उर्फ मीता आकाश शिंदे तसेच सानिया रॉबिउल इस्लाम खान उर्फ मीरा मंडल, सनिफा जावेद अली खां उर्फ सनिफा जिहाद मंडल या चार महिला नामांतर करून बेकायदेशीरपणे भारतामध्ये राहत होत्या. या प्रकरणी पोलीस शिपाई योगेश भापकर यांच्या फिर्यादीवरनं श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यामधील बनपिंप्री शिवारामध्ये बांगलादेशमधील चार महिला विनापरवाना राहत असल्याची माहिती नाशिक येथील दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय नलावडे यांना मिळाली. त्यांनी शुक्रवारी श्रीगोंदे पोलिसांची मदत घेऊन सदर हॉटेलवरती छापा टाकला असता चार महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. या महिला कोणत्याही प्रकारचे वैध परवानगी आणि कागदपत्रांशिवाय बांगलादेशामधनं भारतामध्ये प्रवेश करून वास्तव्य केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश अहिरे हे करतायत. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.